नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वॉशिंग मशीनसाठी कव्हर कसं शिवायचं. मला या अगोदर पण खूप साऱ्या रिक्वेस्ट येत होत्या की ताई वॉशिंग मशीनसाठी कव्हर शिवून दाखवा म्हणून, पण त्यावेळेस काय माझ्याकडे वॉशिंग मशीन नव्हतं. आत्ता घेतलेलं आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा, म्हणजे जेणेकरून ज्या ताईंना वॉशिंग मशीनसाठी कव्हर शिवायचं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. तर माझं टॉप लोडचं वॉशिंग मशीन आहे, तुमचं फ्रंट लोड जरी असलं तरी पण तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीचं कव्हर शिवू शकता. कोणत्याही साईडचं असेल तर मी सांगते तुम्हाला फ्रंट लोडला काय चेंजेस करायचे आणि टॉप लोडला ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. तर सर्वात अगोदर आपण याची लांबी, रुंदी आणि उंची हे तीन माप मोजून घेणार आहोत.
तर माझ्या इथं टॉपची लांबी आहे 21 इंच, तर त्यामध्ये मी 3 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 24 इंच घेणार आहे, ठीक आहे, लुजिंगसाठी. त्यानंतर पुन्हा आपण रुंदीचं पण माप मोजून घेणार आहोत, म्हणजे लांबी रुंदी तर दोन्ही पण इथे 21 बाय 21च इंच आहे, कारण की मी दोन्हीचं पण माप मोजून घेतलेलं होतं. आणि उंची आपली मागची आहे तर ती 37 इंच भरत होती आणि पुढची 33 इंच, तर मी म्हणजे थोडासा उतार आहे त्यामुळे तर मी इथे पुढच्याच भागाची उंची मोजून घेतली आहे, म्हणजे 33मध्ये मी 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, तर 35 इंच इथे उंची घेतलेली आहे. तर लांबी आहे 21 इंच, त्यामध्ये आपण 3 ते 4 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, कारण की लूज पाहिजे ना आपल्याला, एकदम फिटिंग नाही पाहिजे त्यासाठी. रुंदी पण 21च इंच आहे, तर त्यामध्ये मी 3 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, तर इथे 24 इंच लिहिलेले आहे. आणि उंची जे पुढून थोडासा उतारासारखा भाग आहे तर तिथे 33 इंच आहे आणि मागून थोडासा उंच भाग आहे तर तिथे 37 इंच आहे. तर आपण हे पुढच्या भागाची घेऊ, कारण की खालून थोडंसं वरती असलं तरी पण चालतंय, ठीक आहे. तर त्यामध्ये आपण एखादा इंच एक्स्ट्रा घेऊ किंवा जास्त घेतलं तरी चालेल, डबल फोल्ड वगैरे करायचं असेल तर. तर मी अशा पद्धतीने हे माप आहेत ते लिहून घेतलेले आहेत.
तर मैत्रिणींनो, तुमचा जर टॉप लोड असेल आणि फ्रंट लोड असेल तर काय चेंजेस करायचे ते सांगते. आता हे टॉप म्हणजे आपलं जर टॉप लोडचं वॉशिंग मशीन असेल तर आपण इथे अशा पद्धतीने तीन बाजूने झिप अटॅच करणार आहोत आणि हा जो वरचा पार्ट आहे तो असा बॅक साईडला केल्याच्या नंतर आपला ओपन पण करता येईल आपल्याला, अशा पद्धतीने आहे, म्हणजे अशा पद्धतीने शिवूया. तर तुमचं जर टॉप लोडचा फ्रंट लोडचं जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त या दोन्ही साईडने झिप लावायची आहे, म्हणजे डायरेक्टली अशा पद्धतीने दोन्ही साईडने झिप लावायची आणि या दोन्ही बाजूची झिप ओपन केली तर हा पण तुमचा डोअर जो आहे तो ओपन होईल. म्हणजे जसं तुमचं असेल तर दोन्ही पद्धतीने सांगितले तुम्हाला. आता माझा टॉप लोडचा आहे तर मी इथे तीन बाजूंनी आहे ती झिप अटॅच करणार आहोत आणि बॅक साईडने आपण तसंच ठेवणार आहोत बंद. तर चला आता आपण कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते बघूया. व्हिडिओ जर युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही गोणीचं कापड आहे ते कट करून घेतलेलं आहे. जे आपलं टॉपचं माप आलं होतं 22 होतं, तर त्यामध्ये मी 3 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं 21 मध्ये, तर 24 बाय 24 इंचाचा इथे आपण एक चौकोनी गोणीचा पीस कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला फक्त बॅक साईडने एक 24 इंच लांबी आणि 35 इंच लांबीचा असा एक पीस लागणार होता, तर मी इथे बरोबर 24 बाय 35 इंचाचा हा जी आपली उंची आली होती ती 35 इंच बॅक साईडने लावण्यासाठी बघा, आणि याची रुंदी आहे आपली 24 इंच जेवढी ह्याची आहे, कारण की हे आपलं बॅकच्या साईडने जाणार आहे. आणि त्यानंतर ह्या तीन बाजूचं माप मोजून घ्यायचं आहे आपल्याला, 24 इंच, 24 इंच आणि 24 इंच. तर 24 त्रिक 72, तर 72 इंच लांबी आणि 35 इंच आपल्याला उंची हवी आहे, कारण की आपल्या याची 35 इंच उंची, तर 72 बाय 35 इंचाचा मी अजून एक गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा याला जोड पण देऊन घेतलेला आहे, म्हणजे आपले वॉटरप्रूफ असणार आहे त्यासाठी. आणि याची लांबी आहे आपली 72 इंच. आता हे दाखवायला पण खूप मोठा पीस झालेला आहे, त्यामुळे दाखवता पण व्यवस्थित येत नाहीये. आणि याची उंची आपण जेवढी होती आपल्या वॉशिंग मशीनची तेवढी घेतलेली आहे 35 इंच. ठीक आहे, आता यानंतर मी इथे साडी घेणार आहे आणि साडीचा यूज करणार आहे. तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल तो तुम्ही आजच्या आयडियासाठी घेऊ शकता. तर मी इथे टिकली वर्क साडी घेत आहे आणि साडीची पण कटिंग मी बरोबर ह्याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे,
तर बघा अशा पद्धतीने मी टिकली वर्कवाली साडी आहे ती ठेवून घेत आहे. आणि जो आपला 72 इंच लांबीचा पार्ट आहे म्हणजे तिन्ही बाजूची लांबी मोजून घेतलेला आणि त्याची उंची आपण 35 इंच घेतलेली आहे, कारण की आपली 33 इंच आली होती, तर त्यामध्ये मी 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण की नंतर आपण बॉटमच्या साईडने पण डबल फोल्ड करून घेऊ आणि स्टिचिंगमध्ये पण अर्धा इंच वरतून जाईल. तर मी त्या अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे, कारण की कटिंग करताना गोणी खूप उडत होती फॅनच्या हवेमुळे आणि हे माप पण खूप मोठं आहे, तर त्यामुळे तुम्हाला पण कटिंग करताना अशा पद्धतीने काहीतरी वजन ठेवावं लागेल गोणीवरती आणि कटिंग करून घ्यावं लागेल. तर मी गोणीपेक्षा वाढवच कपडा कट केलेला आहे. आता हा मी जरा वेळ साईडला ठेवते, म्हणजे असंच गुंडाळून ठेवू, कारण की नंतर आपल्याला यावरती क्विल्टिंग करायची आहे. आता त्यानंतर आपण पुन्हा साडी अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत. आणि बघा जी डिझाईनवाली पार्ट आहे ना तो मी बरोबर वरती घेणार आहे, जिकडनं 24 इंचावाली बाजू आहे रुंदीची त्या साईडने मी तो टिकलीवाला जो म्हणजे डिझाईनचा पार्ट आलेला आहे तो घेतलेला आहे. आणि उंची आपण याची अशा पद्धतीने 35 इंच आहे, म्हणजे जशी साडीची उंची आहे तशीच ठेवून घेतलेली आहे आणि कटिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर जो टॉपचा पार्ट आहे आपला 24 बाय 24 इंचाचा, तर तो पण आपल्याला अशा पद्धतीने डिझाईनवाली बाजू आहे ती म्हणजे पुढच्या साईडने येईन अशाच पद्धतीने मी ही साडी कट करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि बघा सर्व कट करून आपली एवढी साडी शिल्लक राहिलेली आहे. आता हिचा वापर मी पुढे कधीतरी करेलच, ते तुम्हाला पण कळेलच. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. अस्तरसाठी मी दुसरा कपडा नाही वापरणार, फक्त गोणी आणि साडीचाच वापर करणार आहोत आपण इथे. तर अशा पद्धतीने आपण ही गोणी आणि वरतून साडीचा कपडा ठेवून घेतलेला आहे, यावरती आपण क्विल्टिंग पण करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून हे तीनही फॅब्रिकवरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे. हा 72 बाय 35 इंचाचा सर्वात मोठा पीस आहे, त्याचबरोबर हा बॅक साईडचा आहे 35 बाय 24 इंचाचा आणि हा टॉपचा पार्ट आहे 24 बाय 24 इंचाचा. ठीक आहे, आता यानंतर मैत्रिणींनो आपण हे जे दोन पार्ट आहे हे जरा वेळ साईडला ठेवूया आणि ही जे 72 इंच लांबीचा पार्ट आहे त्याच्यावरती मी अशा पद्धतीने 72 इंचाची झीप ठेवून घेतलेली आहे.
तर 72 इंचाची झीप घेतलेली आहे आणि यामध्ये मी रनर पण होऊन घेते, 4 रनर होऊन घेणार आहे मी.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या झीपमध्ये इकडनं 2 रनर ओवून घेतलेले आहे आणि इकडनं 2, अशा पद्धतीने 4 रनर आपण यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता यानंतर हे जे रनरवाली साईड आहे ही आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचं आहे. नंतर आपण यावरती पुन्हा अशा पद्धतीने दापटीप पण देऊन घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या पूर्ण झीपवरती आहे ती दापटीप देऊन घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली दापटीप देऊन झाल्याच्या नंतर दिसत आहे हा पार्ट. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला हा झीपचा दुसरा जो पार्ट आहे हा आपल्याला जो टॉपचा पार्ट आहे आपला, तर हा जो 24 बाय 24 इंचाचा आपण हा जो टॉपचा पार्ट घेतलेला होता ह्याला आपल्याला झीप अशा पद्धतीने जोडायची आहे. तर हे मी तुम्हाला खाली दाखवते, मशीनवर समजावून सांगता येत नाही. मैत्रिणींनो मी इथे एक्स्ट्राची झीप आहे ती कट करून घेत आहे आणि त्यानंतर आपण हा जो 24 बाय 24 इंचाचा पार्ट आहे, 24 बाय 24 इंचाचा टॉपचा पार्ट, याच्या आपल्याला फक्त 1, 2 आणि 3 एवढ्या साईडने आपल्याला झीप अटॅच करायची. तर बघा सुरुवात आपण अशा पद्धतीने करणार आहोत, तर तुम्हाला दाखवते मी. ठीक आहे, अशा पद्धतीने उलटा ठेवून घ्यायचा आहे अगोदर आपल्याला हा कपडा. ठीक आहे, तर ज्या कडाची डिझाईन मला आता ही डिझाईन आहे ती मला मध्यभागी घ्यायची आहे, तर मी बरोबर तशा पद्धतीनेच हा जो कपडा आहे तो हा जो अगोदर प्लेन भाग आलेला आहे हा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. एक असा स्टिच करायचा, त्यानंतर पुन्हा हा अशा पद्धतीने आणि तिसरा पार्ट आहे तो पुन्हा अशा पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला या तीन भागालाच झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी अशा पद्धतीने जोडून घेत आहे लगेचच.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही तीनही साईडने आहे ती झीप जोडून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपण ही दाबटीप देऊन घेऊ. तर अशा प्रकारे मी या पूर्ण झीपवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आपला हा जो चौकोनी पीस आहे या पूर्ण पार्टवरती. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण ही झीप आहे ती तिन्ही बाजूने स्टिच करून घेतलेली आहे. बघा टॉपच्या जो पार्ट होता 24 बाय 24 इंचाचा, त्याला आपली ही झीप आहे ती स्टिच करून झाली. आणि हा जो 72 इंचाचा पार्ट होता हा आपला थोडासा एक्स्ट्रा झालेला होता, तर तो आपण आता या स्टेजला कट करून घेणार आहोत. ठीक आहे,
तर माझा जेवढा काही एक्स्ट्रा पार्ट झालेला आहे तो मी कट पण करून घेत आहे. ठीक आहे, बॅक साईडचं जोडण्याच्या अगोदर.
ठीक आहे, आता यानंतर आपल्याला फक्त बॅक साईडचा पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा राहिलेला आहे. ठीक आहे, तर हा चौकोनी बॉक्स आपला अशा पद्धतीने तयार तर झालेलाच आहे. आता आपल्याला फक्त आणि फक्त बॅक साईडचा जो पार्ट आहे तो जोडून घ्यायचा आहे. तर बघा हा जो पार्ट आहे आपला 35 बाय 24 इंचाचा, तर हा जो 24 इंचावाली पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने हा जो 24 इंचावाला पार्ट आहे यावरती ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा जो पार्ट होता तो जोडून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला अशा प्रकारे कोणतेही एक कापड घ्यायचं आहे आणि याची आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम फिनिशिंग सहित आपला हा जो स्टिच आहे तो दिसणार आहे. तुम्हाला अशा करून पण दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल की आपली बॅक साईडची बाजू आहे आणि ही फ्रंटची बाजू आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे दुसऱ्या कापडाची पायपिंग करून घेतलेली आहे आणि बघा पायपिंग केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त या दोनच कड्याची जी स्टिचिंग आहे ती आपली बाकी आहे आणि मग झालं. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला याचे दोन पार्ट आहे हे पकडायचे आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती पण स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर चला मी हे दोनही पार्ट आहे ते जोडून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोनही साईडच्या ज्या बाजू होत्या त्या स्टिच करून घेतलेल्या आहे आणि बघा आतील साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. आता हा जो बॉटमचा बेस आहे हा आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण इथून जिथून आहे तो डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे चारही बाजूने. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी बॉटमच्या साईडने डबल फोल्ड करून चारही बाजूने स्टिच करून घेतलेलं आहे. फायनली आपलं हे वॉशिंग मशीनसाठीचं कव्हर बनून तयार झालेलं आहे. ठीक आहे, आता आपण हा भाग जो आहे तो राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, तुम्ही विकत तर वॉशिंग मशीनसाठी कव्हर तर घेऊच शकता, ते 400 ते 500 रुपयाला मिळतं, पण आपण स्वतः जर शिवलं ना तर त्याला आपण 2-3 टिपा जास्त पण देतो आणि टिकायला पण बघा वर्षानुवर्ष टिकतं अगदी.
तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक कव्हर पण घालून दाखवते. ठीक आहे, फायनली अशा पद्धतीने आहे. तर डिझाईन आणि जे पार्ट आहे तो आपला फ्रंटच्या साईडने आहे आणि हा आहे बॅक पार्ट. तर मी अशा पद्धतीने घालून घेत आहे आणि काढायला घालायला पण अगदी सिंपल आहे आणि गोणीमुळे पण आपल्या अगदी वॉटरप्रूफ असं राहणार आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही कोणत्या गावातून शहरातून व्हिडिओ बघता ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे.
तर मैत्रिणींनो, फायनल लुक आपल्या वॉशिंग मशीन कव्हरचा अशा पद्धतीने दिसत आहे. मी तुम्हाला हे चारही बाजूने दाखवते, त्यासाठी अशा पद्धतीने कॅमेरा पकडलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण कळेल की चारही साईडने कशा पद्धतीने दिसतंय. आणि ही साडीची टिकली वर्कची डिझाईन पण बघा मी फ्रंटच्या साईडला घेतली होती आणि ही टॉपची पण, म्हणजे खूप सुंदर असा लुक यावा यासाठी. आणि या साईडने पण बघा आपली छोटीशी डिझाईन आलेली आहे आणि बॉटमपर्यंत बघा असं कव्हर झालेलं आहे, म्हणजे धुळीपासून वाचवण्यासाठी. आणि त्याचबरोबर ही आहे आपली बॅक साईड. ठीक आहे, आणि बॅक साईडला पण आपली डिझाईन आलेली आहे, म्हणजे जो आपण 72 इंचाचा जो कपडा घेतला होता त्याच्या पूर्ण याला आपल्या टॉपला अशी ही डिझाईन आलेली आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे कव्हर दिसत आहे. आता मी तुम्हाला ही झीप ओपन करून पण दाखवते. आपण ही झीप आहे ती ओपन करून बघूया, म्हणजे तुम्हाला पण कळेल की ओपन केल्याच्या नंतर कशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आणि बघा अशा पद्धतीने आपले हे ओपन केल्याच्या नंतर दिसणार आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्हाला कपडे टाकायचे असेल त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि त्यानंतर काम झाल्यावरती पुन्हा आपण हे अशा पद्धतीने क्लोज करून घेऊ शकतो. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा वॉशिंग मशीन कव्हरचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.